पुणे पोलीस आयुक्तालयाच्या आवारात दारूच्या बाटल्यांचा खच, व्हायरल व्हिडिओचा पुढारी न्यूजकडून फॅक्ट चेक. व्हिडिओची पोलीस आयुक्तालय दखल घेणार का याकडे लक्ष. ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हरणोर यांच्या निलंबनाचा प्रस्ताव. एसीबीकडून दोन्ही डॉक्टरांची चौकशी होण्याची शक्यता. दोन्ही डॉक्टरांनी ब्लड सॅम्पल बदलण्याचा केला होता कट. सायन हॉस्पिटल परिसरातील हिट अँड रन प्रकरणातील डॉक्टर राजेश डेरेंची बदली. प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत सायन रुग्णालयात येण्यास बंदी. डेरेंच्या कारच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू. सांगलीच्या ताकारी कॅनॉलमध्ये कोसळून कारचा भीषण अपघात. एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू, एक महिला गंभीर. तर संभाजीनगरमध्ये भरधाव कारची अनेक वाहनांना धडक, नऊ वर्षाच्या मुलीचा मृत्यू, तीन जण जखमी. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस मैदानात. आजपासून फडणवीस वाराणसी दौऱ्यावर, सभांसोबतच रोड शोचंही आयोजन. केजरीवालांची जामिनाची मुदत वाढवण्याची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. लोकसभा निवडणुकीचा निकाल केजरीवालांना कोठडीतच ऐकायला मिळणार. दोन जूनला केजरीवालांना शरणागती पत्करावी लागणार. अठरा तासानंतरही डहाणू ते विरार लोकल ठप्प. डाऊन मार्गावरील लांब पल्ल्याच्या गाड्या धीम्या गतीनं सुरू. लोकल सेवा अजूनही ठप्प. उजनी धरणाने गाठली इतिहासातील निच्चांकी पातळी. उजनीची पाणी पातळी उणे एकोणसाठ पूर्णांक एकेचाळीस टक्क्यांवर. उजनी धरणावर लाखो शेतकरी, उद्योगधंदे अवलंबून.